अवघ्या 10 दिवसांवर रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठापनेचा दिवस येऊन ठेपला आहे. देशात उत्साहाचे वातावरण तयार झाले आहे. प्राणप्रतिष्ठापनेचा मुहूर्त, रामलल्लांची मूर्ती, मंदिराचे बांधकाम, होणारे विधी अशा ६ गोष्टी या व्हिडिओतून जाणून घेऊ. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी 22 जानेवारी रोजी दुपारी 12:29:08 ते दुपारी 12:30:32 पर्यंतच्या कालावधीचा मुहूर्त आहे. असा एकूण 84 सेकंदाचा शुभमुहूर्त निवडण्यात आला आहे. 16 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत हा कार्यक्रम चालेल. ayodhyaत 16 जानेवारीपासूनच सुरुवात होत असून 17 जानेवारी रोजी रामलल्लांच्या मूर्तीची नगर प्रदक्षिणा होईल व पुढे 18 जानेवारीपासून प्राणप्रतिष्ठा प्रक्रिया सुरू होईल. रामलल्लांना स्नान, अनेक विधी होऊन 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठापना होईल. रामलल्लांची मूर्ती ही 5 वर्षांच्या आतील बाल स्वरूपातील असणार आहे. मूर्तीची उंची 51 इंच असून पंतप्रधान मोदीजींची इच्छा की श्रीरामनवमीच्या दिवशी मध्यान्हाच्या वेळेस सूर्याची किरणे रामलल्लांच्या ललाटावर पडतील अशा तंत्राचा वापर करावा. त्यामुळे रामनवमीच्या दिवशी होणाऱ्या या सोहळ्यास रामतिलक महोत्सव असे नाव देण्यात येणार आहे. 3 प्रकारच्या मूर्ती व्हाव्यात अशी संकल्पना पुढे आली. यातील एक मूर्ती ही मुख्य गाभाऱ्यात विराजित होणार असून ती अचल मूर्ती असेल व पूर्वीची रामलल्लांची मूर्ती ही उत्सव मूर्ती असेल. अजानबाहू म्हणून श्रीरामांचे वर्णन येते. अशा अनेक वर्णनांचे संदर्भ घेत ट्रस्टने मूर्ती बनवण्यास सांगितले आहे. रामलल्लांचे वस्त्र, धनुष्य, बाण इत्यादींसाठी त्यास उंचीच्या मूर्तीची आवश्यकता होती, जेणेकरून मुख्य मूर्तीला धक्का लागू नये व व्यवस्थित माप घेता यावे हा त्यामागील विचार. अनेकांचा प्रश्न आहे की प्राणप्रतिष्ठापनेवेळी रामलल्लांच्या डोळ्यावर पट्टी का? तर हा सुद्धा विधीचाच भाग असून त्याला शास्त्रामध्ये नेत्रोन्मीलन विधी असे म्हटले आहे. रामलल्लांची स्थापना झाल्यावर गर्भगृहात कोणालाही प्रवेश नसणार आहे. राम मंदिराचे बांधकाम हे नागर शैलीने केले असून गुजरातमधील सोमपुरा परिवारावर हे काम सोपविण्यात आले. वाळूमध्ये पाय मिळणे कठीण, त्यामुळे त्या प्रक्रियेला देखील खूप वेळ गेला. मंदिराच्या बांधकामात लोखंडाचा वापर केला नसून केवळ पाषाणाचा उपयोग करून मंदिर बांधण्यात येत आहे. राम मंदिराला सोन्याचे दरवाजे देखील लावण्यात आले आहेत. त्याचे छायाचित्र सध्या प्रसार माध्यमांवर झळकत असून चर्चेचा विषय झाला आहे.